रुबाब'च्या तारकांनी रंगवला वसंतराव दादा पाटील महाविद्यालयाचा विविध गुणदर्शन सोहळा. तासगाव येथील पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील महाविद्यालयाचा वार्षिक विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. रुबाब चित्रपटाचे नायक संभाजी सासने व नायिका शीतल पाटील यांनी उद्घाटक म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे होते. दीप प्रज्वलनाने व प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांचे स्वागत करण्यात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी वातावरण रंगवलं. यावेळी संभाजी सासने यांनी आपल्या कला प्रवासातील अनुभव कथन करत विद्यार्थ्यांना जिद्द, परिश्रम आणि आत्मविश्वास या गुणांचं महत्त्व पटवून दिलं. स्वप्न मोठे ठेवा आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्न करा असा संदेश त्यांनी दिला. नायिका शीतल पाटील यांनीही विद्यार्थ्यांशी संवाद साधत शिक्षणाबरोबर कला जोपासण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना त्यांनी थेट व प्रेरणादायी उत्तर दिली. विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर एका गाण्यावर नृत्य सादरीकरण केलं, त्यामुळे विद्यार्थी भारावून गेले. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी महाविद्यालय राबवित असलेल्या उपक्रमाचा आढावा घेतला. सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास पूरक ठरतात असं त्यांनी नमूद केलं. तासगाव तालुक्यातील पेडगावचा महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी शेखर बापू रणखांबे यांनी दिग्दर्शित केलेला रुबाब चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीला उतरून सुपरहिट होईल असं शुभेच्छा दिल्या. तसेच हा चित्रपट सर्वांनी पाहण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला सहअभिनेता विशाल शिरतोडे, अभिजित सकटे, सहाय्यक दिग्दर्शक विक्रम शिरतोडे, G M D K production तासगावचे गोमटेश अंकल खोपे, साहिल सय्यद व त्यांचे सहकारी उपस्थित होते. कार्यक्रमात नृत्य, गायन, नाट्यविष्कार आदी सादरीकरणाने उपस्थितांची मनं जिंकली. महाविद्यालयाच्या सांस्कृतिक व शिस्त विभागाने केलेले अतिशय नेटकं नियोजन यामुळे हा कार्यक्रम बहारदार व रंगतदार झाला. विविध गुणदर्शन सोहळ्यानं महाविद्यालयाच्या सांस्कृतिक परंपरेत आणखी एक उल्लेखनीय पर्व जोडलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर साईनाथ घोगरे यांनी केलं तर आभार डॉक्टर शहाजी पाटील यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब बागल यांनी केलं. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे उपप्राचार्य जे ए यादव व डॉक्टर नरेंद्र कुलकर्णी, नॅक समन्वयक डॉक्टर जीवन घोडके, ज्युनियर विभाग प्रमुख एस आर पाटील, विज्ञान प्रमुख पी डी पाटील यांचा सर्व विभागाचे प्रमुख प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.